नमस्कार, रामकृष्ण हरी माऊली. आजचा व्हिडिओ बनवण्यामागं कारण असं आहे की आज आपण तुमच्यासाठी घेऊन आलोय गन्ना मास्टर, गन्ना मास्टर कि किट. तुम्ही पाहिलं असेल किंवा तुम्हाला माहिती असेल, डॉक्टर अंकुश चोरमुले आष्टीचे राहणार आहेत. त्यांचा जवळपास पंधरा लाख शेतकरी बंधूंचा समूह आहे. त्यात शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी बनवलेले उत्पादन म्हणजे गन्ना मास्टर, ज्यात त्यांचे एकरी लक्ष आहे शंभर टनाचा उतारा. मित्रांनो, जे शंभर टनाचा उतारा जे त्यांचे ध्येय आहे ते अतिशय योग्य आहे आणि आपण देखील घेऊ शकतो हे उतारा. तर त्यासाठी गन्ना मास्टर हे किट जे आहे त्यात तीन फवारण्या आणि दोन आळवण्या असं एकत्रित किट त्यांनी बनवलेलं आहे मित्रांनो. आणि जे आपण घेऊन आलोय Shree Agro कृषी सेवा केंद्रामध्ये शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून देण्याची संधी, ज्यात सगळे माहिती जी आहे तुम्हाला मित्रांनो, कांडी लागवडीपासून ते काढणीपर्यंत जवळपास दोन आळवण्या आणि तीन फवारण्या, कांडी लागण केल्यापासून दहा दिवसांनी आणि त्यानंतर परत दुसरी आळवणी आहे ती कांडी लागण केल्यापासून पंचवीस ते तीस दिवसानंतर, आणि फवारण्या ज्या आहेत पस्तीस ते चाळीस दिवसांनी, पंचेचाळीस ते पन्नास दिवसांनी आणि पंचावन्न ते साठ दिवसांनी अशा तीन प्रकारच्या फवारण्या आहेत मित्रांनो. हे ऊस शेतीचं नवीन तंत्रज्ञान आहे जे शेतकऱ्यांसाठी बनवण्यात आलेलं आहे. मित्रांनो, जो आपण पारंपरिक शेती किंवा वडिलोपार्जित शेती ज्या प्रकारे करत आलेलो आहोत त्या शेतीला थांबवून अत्याधुनिक शेतीकडे वळणं हाच शेतीचा नवीन दिशा दाखवण्याचा मंत्र आहे मित्रांनो. धन्यवाद. तुम्हाला जर हे किट घ्यायचं असेल तर माझ्याशी संपर्क साधा. निखिल किशोर शिरोडे, Shree Agro कृषी सेवा केंद्राच्या सर्वे सर्वा. धन्यवाद मित्रांनो.